नमस्कार, मी सुनीता शिरसाट. आपण बघत आहात Maharashtra News चॅनल. बातमी प्रत्येक क्षणाची, जनतेच्या न्याय व हक्काची, सामाजिक व राजकीय प्रश्नांची दखल. चला तर जाणून घेऊया रोजच्या ठळक घडामोडी. सामाजिक कार्यकर्त्या सौ रेखाताई मनेरे यांनी आदर्श महिला व थोर विचारवंत नेत्यांचेच कार्य आणि विचार वाचन करून ॐकार वृध्दाश्रम पाथरी येथे महिलांना नाश्ता व फराळाचे वाटप करून आपला वाढदिवस साजरा केला. महाराष्ट्र न्यूजचे पाथरी प्रतिनिधी यांनी घेतलेल्या माहितीनुसार परभणी पोलीस मित्र परिवार समन्वय समितीच्या वतीने संस्थापक अध्यक्ष आदरणीय डॉक्टर संघपाल उमरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र उपाध्यक्ष श्रीमती रेखाताई मनेरे, मराठवाडा अध्यक्ष शेख अजहर हदगावकर सर, मराठवाडा संघटक अहमद अन्सारी, जिल्हा सचिव Shaikh Iftekhar Beldar सर, जिल्हा अध्यक्षा सौ जयश्री श्याम पुंडके, सौ अतिका सीताराम वाघमारे, सौ मीरा भारत नाईक, माननीय छाया प्रकाश अंभोरे व इतर सर्व वरिष्ठ पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली ॐकार वृध्दाश्रम पाथरी येथे जाऊन महिलांना भेटून माता भगिनींना त्यांच्या परिसरातील विचारपूस करून त्यांच्याशी हितगुज, त्यांचे विचार जाणून घेण्यात आले व घेतल्यानंतर त्यांचे म्हणणे आम्हाला असे होते की आमच्या घरातील कुटुंबापेक्षा येथे राहणे, खाणेपिणे, वागणे, बोलणे खूप छान आहे आणि म्हणून सर्वांनी मिळून एक विचार मांडले की ॐकार वृध्दाश्रम पाथरी येथे खूप चांगली व्यवस्था आहे, राहण्यासाठी खाण्यासाठी वागणूक पण छान आहे, असे प्रत्येक महिलेने व पुरुषांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. म्हणून घरातील कुटुंबापेक्षा ॐकार वृध्दाश्रम हेच योग्य आहे असे मत सर्वांनी व्यक्त केले. अशा प्रकारे हितगुज करून त्यांच्याशी चर्चा करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रगती महिला बचत गटाच्या अध्यक्षा सौ भारती किशोर कुमार वर्मा यांची प्रमुख उपस्थिती होती आणि कार्यक्रमाचे उद्घाटन सौ सुरेखा संगवे, प्रगती बचत गटाच्या सचिव यांच्या हस्ते करण्यात आले आणि कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन पोलीस मित्र परिवार समन्वय समितीच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षा श्रीमती रेखाताई मनेरे यांनी केले, तर आभार सौ गीता सोगे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी पुढाकार घेऊन सौ किरण उर्फ परी गणेश वर्मा यांनी परिश्रम घेतले. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.